स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशन पासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपलं स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा आर्श रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क आठ तीन एक सात दोन तीन शून्य एक दोन तीन. युनियन बँक ऑफ इंडिया या भारतीय राष्ट्रीयकृत बँकेचे एटीएम मशीन हे सध्या भाज्या, कॅरेट, पिशव्या अशा अडगळीच्या सामानानं भरलेलं गोडाऊन तयार झाल्याचं चित्र नेरळ येथे पाहायला मिळतंय. मात्र येथे येणाऱ्या बँकेच्या ग्राहकांना येथील अडचणींचा सामना करावा लागतोय. या एटीएममध्ये पैसे सुद्धा नसल्यानं हे एटीएम शोभेची वस्तू म्हणून उभे ठेवलंय का असं विचारलं जातंय. दरम्यान एटीएम बंद अवस्थेत असल्यानं या कॅबिनचा वापर परिसरातील भाजी विक्रेते गोडाऊन म्हणून करत असल्याचं चित्र आहे. नेरळ पोलीस ठाणे हद्दीत येत असलेल्या नेरळ पूर्व परिसरातील बस स्टॉप येथे युनियन बँक ऑफ इंडियाच्या भारतीय राष्ट्रीयकृत बँकेचे एटीएम मशीन ग्राहकांसाठी बसवण्यात आलंय. भौगोलिकदृष्ट्या मोठ्या प्रमाणात हा परिसर ग्रामीण भागाला जोडणारा असून या परिसरात केवळ दोन बँकेचे एटीएम सोडले तर येथे ग्राहकांना थेट पैसे काढण्यासाठी नेरळ पश्चिम भागात अनेक समस्यांचा सामना करून बँकेत पैसे काढण्यास यावं लागतं. तासनतास रांगेत उभं राहून कधी बँकेतून तर कधी येथील एटीएम मधून ग्राहकांना पैसे काढावे लागतात. बँकेत ग्राहकांची गैरसोय होऊ नये याचसाठी हे एटीएम मशीन नेरळ पूर्व परिसरात बस स्टॉप या रहदारीच्या ठिकाणी बसवण्यात आलं होतं. परंतु हे मशीन कित्येक महिने बंद असल्याचं परिस्थितीवरून दिसून येतंय. शिवाय बाहेर बँकेचं नाव असून आत मशीनच नसल्याचं देखील चित्र आहे. त्यातच परिसरात व्यापार करणारे व्यापारी येथे भाज्यांचे रिकामे कॅरेट, पिशव्या, अडगळीच्या वस्तू ठेवत आहेत. युनियन बँकेच्या नावानं बोर्ड असून आत एटीएम दिसत नाही. त्यामुळे येणाऱ्या ग्राहकांची फसगत होतीये. परिसरात बडोदा बँकेचे देखील एटीएम आहे, तेही कायम बंद असते. त्यामुळे येथे येणाऱ्या बँक ग्राहकांना नाहक त्रास सहन करावा लागत असून बंद अवस्थेतील एटीएम पूर्णतः हटवून टाकले पाहिजेत म्हणून सामाजिक कार्यकर्ते गोरख शेप सांगत आहेत. एकूणच युनियन बँक ऑफ इंडिया या नावानं एटीएम मशीन बसवण्यात आलेल्या ठिकाणी नागरिकांची फसगत होतीये. संबंधित अधिकारी वर्गानं किंवा येथील गाळाधारकानं येथील बोर्ड हटवणं गरजेचं आहे, परंतु तसं झालेलं दिसत नसून परिसरातून येणाऱ्या ग्राहकांना याचा त्रास सहन करावा लागतो. त्यामुळे आता तरी येथील युनियन बँक ऑफ इंडिया या नावानं बसवण्यात आलेले बोर्ड हटवणार का म्हणून प्रश्न पुढे येतोय. महाराष्ट्र न्यूज ट्वेंटी फोर साठी अजय गायकवाड, नेरळ.